मोरे आहे, वर्ग सहावा. मी वाचलेल्या पाठाचे नाव आहे विचाराचे परिवर्तन. याचे मी आशय घेऊन येत आहे. आठवीमध्ये शिकणारा एक राजू नावाचा मुलगा होता. तेव्हा त्याची एकदा एक शाळेतून त्याच्या सहल निघत होती. तेव्हा ते राजू नावाचा मुलगा निराश झाला.
नाराज झाला कारण तो गरीब होता.
तो गरीब होता. त्याला माहीत होते की त्याची आई या सहलीसाठी तेवढे पैसे देऊ शकत नाही. राजू नाराज झाला, पण त्याच्या आईला हे कुठून तरी माहीत झाले की त्याच्या शाळेमधले सहल निघणार आहे. नंतर मग राजूच्या आईने राजूला सहलीसाठी पैसे दिले. राजू खूप आनंदी झाला. नंतर राजूने त्याच्या सरजवळ ते पैसे दिले. नंतर राजू खूप खुश झाला होता. त्याच्या डोळ्यासमोर फक्त सहलच राहत होती. शनिवारी सहल जाणार असे त्याच्या शिक्षकाने त्याला सांगले होते. नंतर सहलीचा दिवस आला. तेव्हा राजूने त्याच्या आईला सांगितले, मला लवकर उठव, नाहीतर मला उशीर होईल. मग त्याच्या आईने त्याला लवकर उठवले व त्याला डबा करून दिला. त्याच्यानंतर त्याने डबा घेऊन तो चालला होता. तेव्हाच भिंतीवरची एक पाल चुकचुकली. तिच्यामुळे राजूचे लक्ष त्या पालीकडे गेले. नंतर ते पुढे गेला तेव्हा त्याच्या आडवी एक मांजर गेली. तेव्हा राजूचे मन लय अचलवचल होत होते. त्याच्यानंतर ते सहलीवर गेला. जेव्हा ते बसमध्ये बसला, 4-5 किलोमीटर प्रवास केल्याच्या नंतर एसटीचा टायर पंक्चर झाला. नंतर सगळेजण बाहेर उतरत होते. तेव्हाच त्याचा एक मित्र होता. तो उतरता उतरता त्याचा पाय मुरपला एसटीमधून. तेव्हा तो वेदनाने रडू लागला. त्याच्यानंतर त्याच्या शिक्षकाने त्याला दवाखान्यात नेले. राजू दूरच्याच एका मोठ्या खडकावर जाऊन बसला व राजूच्या शिक्षकाचे लक्ष राजूकडे गेले. तेव्हा ते शिक्षकाने राजूच्या खांद्यावर हात ठेवला. तेव्हाच राजू एकदमच दचकला. तेव्हा राजूने त्याच्या मनामध्ये चाललेले सगळे अचलवचल त्या शिक्षकाला सांगितले. त्याच्या शिक्षकाने त्याला काहीच म्हणले नाही. नंतर जो रडत गेलेला त्याचा मित्र हसत येताना पाहून राजूला खूप आश्चर्य झाले. नंतर सहल पुढे गेली. तेव्हा सर्वांनी लय धमाल केला, गाण्याच्या भेंड्या खेळल्या. नंतर जेव्हा सगळेजण घरी आलते तेव्हा सगळ्यांनी एकमेकाला टाटा करले व आपल्या घराकडे चालले होते. तेव्हाच राजूच्या शिक्षकांनी राजूला बोलावले व म्हणाले, कोणताही दिवस वाईट नसतो, कोणताही दिवस हा चांगला नसतो या खराब नसतो, असे त्याच्या शिक्षकाने त्याला म्हणाले. पाल तर चुकचुकणारच आहे. मांजर हा सजीव आहे, तो एका जागी बसून राहू शकत नाही. तो तो इकडल्या तिकडं जाणारच आहे, तो आपली जागा बदलणारच आहे. ते एका जागी बसून राहू शकत नाही.
टायराला काहीतरी रुतल्यामुळे टायर पंक्चर झाला. तो तर टायर पंक्चर होणारच होता. कोणताही दिवस हा वाईट नसतो. आपण ज्या दिवशी कोणाला कोणाला त्रास दिला, ज्या दिवशी आपण कोणाला वाईट वाटल्यासारखे काम केले, त्या दिवस म्हणजे वाईट असतो, असे त्याच्या शिक्षकांनी त्याला पटवून दिले व त्याच्या मनाचे परिवर्तन करले.
टाळ्या.
धन्यवाद.